नमस्कार, मी सादिक शेख, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी सोलापूर पूनम गेट येथे मी बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेला आहे. आज माझ्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. माझ्या आंदोलनाचा विषय असा होता की सोलापूर शहर व जिल्ह्यातील अवैधरित्या रक्तसंकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambhu blood bank, Athar blood bank या सर्व ब्लड बँकांची चौकशी करून तात्काळ यांच्यावर कारवाई करा म्हणून मी गेल्या अनेक दिवसापासून अन्न औषध प्रशासन विभाग यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी फक्त कारवाई कागदावर करून आमची दिशाभूल करण्यासाठी आम्हाला एक पत्र पाठवून दिलेलं आहे. जे मी हे ब्लड बँकाची कारवाई करा म्हणून, यांच्यावर कारवाई करा म्हणून मागणी केली आहे, त्या ब्लड बँकामध्ये कुठलीही कारवाई न करता दुसऱ्या ब्लड बँकाला जे कारवाई केली ते पत्र मला देऊन माझा दिशाभूल करण्याचा प्रयत्न अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने काल करण्यात आलेला आहे. जोपर्यंत खऱ्या अर्थानं Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambhu blood bank, Athar blood bank या ब्लड बँकावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही. कारण सोलापूर शहरात भावी नगरसेवक, भावी आमदार, सामाजिक कार्यकर्ते, समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांच्या वाढदिवसानिमित्त व अनेक शिबिरामार्फत जे ब्लड बँकांच्या वतीने ब्लड बँक शिबिर राबवून अतिशय अनेक लोकांना गिफ्ट व त्याचबरोबर भेटवस्तू देऊन, लालच दाखवून, आमिष दाखवून जे ब्लड घेतला जात आहे ते तात्काळ बंद करा म्हणून पुणे प्रशासन विभागाच्या वतीने GR करण्यात आला होता. परंतु त्या GR ला या ब्लड बँकांनी केराची टोपली दाखवत त्याच पद्धतीने आज सोलापूर शहरात अवैधरित्या रक्तसंकलन होत आहे. त्यासाठी मी आज या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेला आहे. जर या विषयावर प्रशासनाने दखल घेतली नाही तर या सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात हे आंदोलन मी सुरू करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.